नमस्कार, जय भीम. 2 दिवसापूर्वी वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी कोल्हापूर येथील आपल्या एका कार्यक्रमामध्ये वंचित बहुजन समाजाला मार्गदर्शन करत असताना एक अतिशय महत्त्वाचा विचार त्यांनी व्यक्त केला, जो विचार न्यायमूर्ती गवई यांना भारताचा मुख्य न्यायाधीश बनवल्यानंतर काही अतिउत्साही लोकांनी अति आनंद व्यक्त करण्याची आवश्यकता नाही या संदर्भातला तो विचार होता. ज्यानंतर सोशल मीडियातील काही तर्कशास्त्री, अतिशय बदमाश आणि बैमान, ज्यांचे आयुष्य आंबेडकरी चळवळ काँग्रेसच्या, भाजपच्या, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या दावणीला बांधण्यात गेलेली आहे, असे चापलूस आणि चमचा प्रवृत्तीच्या लोकांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्या सगळ्या लोकांना माझा जाहीर प्रश्न आहे की ज्या कोलेजियम सिस्टीमला खुद्द बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान समितीमध्ये बरखास्त केलं, तो ठराव हाणून पाडला, बाबासाहेब आंबेडकरांना न्यायाधीश निवडण्याची कोलेजियम सिस्टीम मान्य नव्हती आणि त्याच कोलेजियम सिस्टीमची निर्मितीमधून आज न्यायमूर्ती गवई हे आपल्या समूहातील आहेत म्हणून आपण आनंद व्यक्त करणं कितपत योग्य आहे? दुसरी भूमिका की बाबासाहेब आंबेडकरांनी 18 मार्च 1956ला आग्र्याच्या आपल्या सभेमध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं की मला माझ्या समाजातील शिकलेल्या लोकांनी धोका दिला, हे स्वतःचं पोट भरणाऱ्या छोट्या मोठ्या क्लर्कांची जमात बनलेले आहेत आणि हे डुकरासारखं स्वतःचं पोट भरतायत. याबद्दल बाबासाहेब आंबेडकरांनी संताप आणि दुःख व्यक्त केलं होतं. या व्याख्येमध्ये ही माणसं बसतात का? आणि जर बसत असतील तर अशा व्यक्तींबद्दल आपण स्तुतीसुमन आणि प्रशंसा करणं कितपत योग्य आहे? मला मान्य आहे की एका मोठ्या पदावर वंचित बहुजन समाजातली व्यक्ती पोहोचल्यानंतर आनंद होणं स्वाभाविक आहे, पण त्या आनंदाचा अतिरेक आनंद महोत्सवासारखं त्याचं चित्रण कुणी करत असेल तर हे आपल्या सगळ्यांसाठी अतिशय शर्मेची बाब आहे. मी या ठिकाणी दुसरा अतिशय महत्त्वाचा प्रश्न उपस्थित करतो आहे, जो आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सगळ्यांना विचारतो आहे की सुजात आंबेडकरांनी उपस्थित केलेले प्रश्न काय, रासू गवई यांनी आंबेडकरी चळवळ विकली होती की नाही, हे खरं आहे की खोटं आहे, हे यस किंवा नो म्हणण्याची हिंमत तुमची नाहीये का? हा प्रश्न सत्य आहे की असत्य आहे? त्यासोबत त्यांनी जो दुसरा प्रश्न उपस्थित केला की स्वतःच्या जातीचा आहे म्हणून चुकीचं काम करणाऱ्या माणसाला आपण प्रोत्साहन देणार का? काय या प्रश्नामध्ये तथ्य नाहीये? की जरी या पदावर आज आसनस्थ झाले असले तरी या पदावर येण्याच्या पूर्वी त्यांनी पूर्ण भारतातल्या आरक्षणाच्या व्यवस्थेला नेस्तनाबूत करणारा जो निर्णय झाला त्या निर्णयाच्या प्रमुख प्रक्रियेतले ते न्यायाधीश होते. यांच्याच बेंचमधले न्यायमूर्ती मित्तल यांनी आर्थिक निकषावर अनुसूचित जाती जमातींना आरक्षण दिलं जावं, क्रिमिलियरची अट ही ओबीसी प्रमाणे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबला सुद्धा लावली जावी असा निकाल या निर्णयात दिलेला आहे की नाही, आणि त्या निकालाला न्यायमूर्ती गवई यांनी सहमती दाखवलेली आहे की नाही, जर न्यायमूर्ती गवई हे बाबासाहेब आंबेडकरांचे संविधानाचे पाईक असल्याचा दावा करतात, तर ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन बनवलं, 1108 शेड्यूल कास्ट मधल्या जातींना एकत्र आणून या देशामध्ये सत्ता सूत्र ही शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबच्या हातात असली पाहिजे, त्यामुळं हजारो जातींना एकत्र आणण्याची भूमिका घेणारे बाबासाहेब आंबेडकर आणि त्या जातींचं वर्गीकरण करून त्याच्यात क्रिमिलियर लावून त्या जातींना या देशाच्या राजकारणातून, समाजकारणातून, इथल्या मुख्य प्रवाहातून हद्दपार करणारा निर्णय देणारे न्यायमूर्ती गवई काय यांचं स्वागत करणं या निर्णयानंतर आपल्याला उपयुक्त वाटतं का?